बघू शकताय कसं जबरदस्त खेकड आहे.
जबरदस्त असं कालवण सुद्धा बनवून आणलेलं आहे घर.
चालेल मित्रांनो, आज काय माशाला किंवा खेकडेला नाही चाललेलं, तर आज भात लागवड करण्यासाठी चाललेलं आहे. तर आमची माणसं गेलेले सुद्धा आहे तिकडं पुढं. तर आमचे काही स्वतःचे शेत नाही आहे, आम्ही भात लावण्यासाठी घेतलेलं आहे. म्हणजे अर्ध लीन केलेलं आहे, म्हणजे त्या माणसाला निम्म आणि आम्हाला निम्म येईन ते भात केल्याच्या नंतर. तर बघू शकता तिकडं पिंकी आणि तिकडे आहेत आमची माणसं, तर तिथपर्यंत जायला लागणार आहे. आणि मित्रांनो चाललेलो जे त्या साईडला, तर त्यांना खेकड सुद्धा दिसलेली मोठी, ते बोलवतात पटक्याने, पण पटक्याने तर काही ह्याच्यातनं जाता येत नाही, सगळं चिखल आहे त्याच्यामुळं. फायनली आलेलो आहे जवळ. तर पहिलं त्या साईडला जायला लागणार आहे, कारण तर तिकडं खेकड आहे. आणि पिंकीला बोलावलेलं आहे खेकड पकडण्यासाठी, कारण तर मी काय अजून तयारी केलेली नाही, मग हे कपडे सुद्धा पॅन्ट चेंज करायला लागणार आहे.
इकडं काढा.
हा चल, एकदम मोठ्या साईजचं खेकड आहे तिथं. इकडं भात लागवड झालेले आहे, त्याच्यात निघालेलं आहे ते खेकड. तर बघू शकताय कसं जबरदस्त खेकड आहे, खतरनाक साईज. आणि मला तर वाटतं ते रात्री आलेलं आहे इकडे शेतात, ते त्याला जायला काही जमलं नाही. बघा किती मोठी खेकड आहे, जबरदस्त एकदम मोठी साईज. तर घेतलेलं आहे पिंकीपासून, बघा साईज कशी जबरदस्त साईज आहे. आणि सकाळ सकाळ आल्या आल्या मग हे सुरुवात सुद्धा मग मी केलेली ना अजून भात लावण्यासाठी, मग दाड उपटण्यासाठी. तर बघू शकताय पिंकीला खेकड कसं जबरदस्त साईजचं भेटलेलं आहे. आणि डब्यांची जी पिशवी होती त्याच्यामध्ये ते डबे काढून ठेवलेले आहेत आणि त्याच्यामध्ये ती खेकड ठेवलेली आहे. बघा इतकी मोठी खेकड सापडलेली आहे एकदम मोकळ्या मैदानामध्ये, खासरामध्ये, ते पण दिवसा. आणि डबे ठेवलेले आहेत तिकडे कागदामध्ये ते झाडावरती. तर चला झालंय सकाळ सकाळ खेकडीचं काम.
तिथं बांधूला
आणि आता आमचं काम सुरू करणार आहे माझ्या इकडं. तितकी राहिलेली आहे ती दाड आणि त्याला पूर्ण दिवस सुद्धा जाणार आहे. तर बघू चला पटापट.
आंबे घरी बस.
तर चला आम्ही सुद्धा सुरुवात करून घेतोय. आणि हे इतकी दाडे सगळे उरकल्याच्या नंतर नंतरच दाखवतोय. आणि याला तर मला तर वाटतंय की संध्याकाळच होणार आहे, तरी तीन चार वाजणार आहेत. ते भरपूर ते दाडे आणि बाकीचे होते त्याला पूर्ण अख्खा कालचा दिवस गेलेला आहे तितक्याच दाडेला. तर लय उशीर होतोय दाडच उपटण्यासाठी आणि त्याच्यानंतर भात लागवड करण्यासाठी काही एवढं उशीर होत नाही. तर बघू झाल्याच्या नंतर दाखवतोच. फायनली मित्रांनो सगळं मग हे उरकलेलं आहे, जे दाड होते ते सगळे आम्ही उपटलेले सुद्धा आहे. तर आता वाजलेले आहेत पावणे दोन आणि सकाळी जे खेकड पकडले होते ते घरी जाऊन सुद्धा बनवून आणलेले आहे. मग ते सुद्धा आता खायला लागणार आहे, कारण तर अशा ह्याच्यामध्ये वाटलं नव्हतं की कधी खेकड भेटन आणि त्याचं सुद्धा कालवण बनवून आणलेलं आहे. तर पाऊस सुद्धा आलेला आहे भरपूर आणि पाऊस येतोय जातोय सारखाच. आज दोन दिवस तर भरपूर पाऊस होतोय आणि आता जागा तर नसतोय असंच कुठं पण असं थोडी जरी जागा भेटली तरी ज्यावेळेला सुरुवात करायला लागते. तर आता ह्यो डबा आणलेला आहे बसण्यासाठी.
का ना ते का
आणि बघता बघता पाऊस सुद्धा आलेला आहे. आणि आता असाच मग आम्ही सगळेजण टॅबला आणि बसलेलो आहे, जसं काही टॅबलावरती. तर बघू शकता एकाच खेकडाचं जबरदस्त असं कालवण सुद्धा बनवून आणलेलं आहे घरून.
आणि नाकाटी घातला धन्यवाद.
आणि नांगोडे बघू शकता त्याचे जबरदस्त मोठ्या साईजचे.
तुला देतो.
आणि पिंकीने दिलेलं आहे मलाच माहीत, पाहायला मी सुरुवात करणार आहे.
अरे तिकडे त्याला
आणि इथंच सकाळी होणार नाही पण इथंच सकाळी खेकड पकडली. मग एकदम मोकळ्या मैदानामध्ये असं या जे पाणी साचलंय त्याच्यामधनं अशी आली वाटतं, मग इथवर दिसली होती तर पकडली. आणि त्याचं खेकडीचं कालवण.
ठेवला ना येते त्याला ओसा
आणि तरी सुद्धा आम्ही पहिलं आणलेले होते मटकीचं. तर आता सुरुवात करून घ्यायला लागणार आहे.
तर
काय कोणाला
तुला ही दवा जर नाही जरा
कसं?
तर आता करतो जेवायची सुरुवात. मग सगळ्यांना करायला लागणार जेवायची सुरुवात, कारण तर पाऊस चालूच आहे, त्याच्यामुळं पटकनी जो टाईम भेटेल त्याच्यामध्ये जेवण घ्यायचं आहे. आणि वाटलं नव्हतं की भातामध्ये खेकड पण भेटन आणि त्याचं सुद्धा कालवण लगेच बनवून आलेलं आहे, खाता सुद्धा येईन असं वाटलं नव्हतं. तर सुरुवात करतो आता जेवायची. आणि जबरदस्त तर लागतंयच. तर जेवण झालेलं सुद्धा आहे आणि डाळ वाहायची सुरुवात सुद्धा म्हणजे झालेली आहे. तर बघू शकता हे सगळं आता आम्हाला वाहायला लागणार आहे. इतकी दाढ आहे सगळे मग, कारण तर काढायलाच लागणार आहे ते. आणि आतमध्ये सुद्धा टाकता येणार नाही, कारण तर अजून गाळ केलेला नाही. तर अजून ट्रॅक्टर येणार आहे, त्याच्यानंतर मग टाकू शकतो. तर आता या बांधावरतीच ठेवायला लागणार आहे. तर आता पिंकीने सुद्धा सुरुवात केलेलं आहे. म्हणजे बघू आता पिंकी किती मोठं वाहते ते, या कायच्यामध्ये किती घेते ते. आणि आता हे उरकल्याशिवाय काय कुठं जाता यायचं नाही माशाला किंवा खेकडीला. आणि खेकड तर सकाळी शेतामध्येच भेटली आणि त्याचं कालवण सुद्धा बनवलं आम्ही आणि खाल्लं सुद्धा. आता जेवण झालेलं आहे. तर आता मी सुद्धा वाहून घेतोय. आणि तिकडं पूर्ण त्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये इथं एक आहे आणि तिकडं ते बाबळीचं झाड आहे, तिथपर तिथं सुद्धा एक शेत आहे मग आणि हे एक. तर अशी जवळजवळ पाच पाच शेत आहेत, अशी पाच खासरं. तर आता बघू, आता उद्याचा सुद्धा दिवस जाणार आहे त्याच्यात. परत एकदा आलेलो आहे मग इकडं शेतांमध्ये जे भात लावायसाठी कालपासून मग बघतोय. तर आज फायनली ट्रॅक्टर आलता, पण जबरदस्त असा पाऊस पडला आणि साखं पाणी पाणी झालेलं आहे तिकडं शेतांमध्ये. आणि त्याच्यामुळं काय ट्रॅक्टर उतरतो का नाही पाण्यामध्ये काही सांगता नाही येत. तर ते माणूस आलेला सुद्धा आहे तो ट्रॅक्टरवाला की पाणी किती आहे काय कसं ते बघण्यासाठी. तर तो पहिला माणूस बघून घेईन पाणी काय कसं आहे, नाही तर त्याच्यानंतर आला तर आला, नाही तर तो यायचा नाही. तर भरपूर मग मेहनत करतोय, दोन तीन दिवस झाल्यात पण काही ट्रॅक्टरच भेटत नाही. तर बघू आता त्यांचं कसं काय ते. तर पाणी सुद्धा वाहतंय या साईड भाताच्या शेतामधनं. आणि आता इतक्यातच पाऊस उघडलेला आहे ना, तर असा जबरदस्त पडायचा सुद्धा. आणि तिकडं बघू शकता की असं पाणी वाहतंय सुद्धा शेतामधनं. आणि जे इथं गाचपान दिसतंय त्याच्यातनं भरपूर मोठा वाडा आहे आणि लय जबरदस्त असा पूर असणार आहे, तिकडनं काही येता येत नाही.
तर मित्रांनो, तुम्ही बघितलंच कसा जबरदस्त असा पाऊस पडतोय आणि अशी नुकसान होऊ शकतं, कारण तर आज भात लावायला काय आम्हाला जमलं नाही. ते सगळे मूठ होते ते बांधावरती ठेवलेले आहेत. तर आणि वाडा सुद्धा जवळच आहे, तर ते वाहून सुद्धा जाते ना असं वाटतंय. तर वाहून गेल्याच्या नंतर लय नुकसान सुद्धा होणार आहे असं वाटतंय. बाहेर असा जबरदस्त अख्खा पाऊस लागलेला आहे तिथनं आलो तसा. तर मित्रांनो, चार पाच दिवसानंतर परत एकदा आलेलो आहे मग इकडं जे भात लागवड चालू करणार होतं तिकडं. तर दोन दिवस तर आलोच नाही बिलकुल, कारण तर जबरदस्त पाऊस पडला आणि अख्खा पूर्ण शेतांनी पाणी पाणी झालं होतं. तर आजच्याला एकदम पाऊस उघडलेला आहे आणि पाणी थांबलेलं सुद्धा आहे. आणि या साईडने सगळं मग हे अख्खा असा वाडा उलटून अख्खा शेतातनं गेलेला आहे. या साईडनं इथनं वाडा उलटलाय आणि या साईडनं बघू शकता अख्खं पाणी गेलेलं आहे या साईडने, आणि ते पण कालच्याला जबरदस्त असा पूर झालेला आहे. आणि आमची शेतामध्ये त्या साईडला आहे, त्या खालच्या बाजूला एकदम लास्टला. तर बघू तिकडं काय अजून गेलो नाही, तर चाललेलं जे आम्ही आज तर कसं नाही कसं भात लागवड करणारच आहे. गाळ करू नाही तर नाही करू, कसं तरी आम्ही लावून घेणार आहे. इतका मोठा पूर मग बऱ्याच वर्षानंतर असा इतका मोठा पूर झालेला आहे. इतका मोठा काही पूर होत नाही या साईडला. तर तर बघू शकताय बाकीच्या लोकांनी जे भात लागवड केली होती आणि त्यांचं झालेलं सुद्धा आहे. आणि यो कसा जबरदस्त असा पूर गेलेला आहे, अख्ख्या भातामध्ये अख्खी माती गेलेली आहे. आणि ते तिथपर्यंत फार निम्म्या वावरात या साईडने सुद्धा, त्या साईडला नाही जास्त पण तरी सुद्धा त्या साईडने सुद्धा पूर गेलेला आहे या साईडने इथनं. तर आमचे जे भात लागवड करणार आहे त्या साईडला ते बांधावरती दिसतच असेल मूठ, त्या साईडला आता जाणार आहे. आणि आम्ही तिकडं सुद्धा बांधावरती मूठ ठेवले होते, तो बांधच डायरेक्ट गायब झालेला आहे. तर बघू आता मूठ वाहून गेलेले आहेत तिकडं.
तर बघू शकताय ते तिथं मूठ दिसतात थोडे. तर अख्ख्या पूर्ण बांधावरनं ठेवले होते, अख्खा बांधच वाहून गेलेला आहे. तर आपल्याला मूठ शोधायला तिकडं जायला लागणार आहे. तिकडं वाहून गेलात का काय, थोडे भेटले तर भेटले, नाहीतर जे बाकीचे आहेत तितक्यातच लावायला लागणार आहे. जबरदस्त मग नुकसान केलेले आहे पावसाने. तर बघू शकताय कालच्याला ते भातवाला माणूस आलता, त्याने आम्ही तर काय आलो नाही, त्यांनी बघू शकताय त्या साईडला काढून ठेवलेले आहे मूठ. आणि बाकीच्या इकडं सुद्धा गेलेले आहेत, तिकडं तर मोठा वाडा आहे, तिकडं सुद्धा खाली लागलेले आहेत. तर तिकडं सुद्धा जाऊ बघू त्या साईडला. इथं एक राहिलेला आहे. अख्खा बांध आणि बांध अख्खे वाहून गेलेले आहेत. आणि अख्खे मोठी तर काट्यामध्ये लागलेले आहेत, तर काट्यामधनं तर काय काढता यायचे नाही ते. तर बघू शकता अख्खा मग अख्खा मोठी सगळा आमचा जे मग आम्ही पूर्ण अख्ख्या बांधावरती ठेवले होते ते अख्खे येऊन याच्या काट्यामध्ये गेलेले आहेत. तर आता हे काढून सुद्धा आणि तिकडं सुद्धा आई आणि पिंकी ते सापडतात. तर आम्ही असं कधी करत नाही भात, तर पहिल्यांदा केलं तर बऱ्याच वर्षानंतर, आणि ते सुद्धा वाहून गेले. म्हणजे जबरदस्त अशी नुकसान होती. आणि तर जितके काढता येते तितके काढतोय, नाहीतर जायला सुद्धा लागणार आहे. थोडेफार निघतील, वाटत नाही सगळे काटे आणि काटे आहेत, त्याच्यामुळं बघा कसे लागलेले आहेत. या इकडं आत या पुरवण्याला लागणार सगळा. तर थोडे काढतोय आता, काय पूर्ण तर काढता यायचे नाही ते. आणि कारण तरी बाबळ पडलेले आहे, काट्यामध्ये गेलेले आहेत, काटे आहेत सगळे बाबळीचे काटे आहेत, त्याच्यामधनं काय काढता यायचे नाही ते.
गवताचं बोट कापायला लागलं.
अख्खे काटे झालेले आहेत, त्याच्यामुळं पिंकीचा हात सुद्धा कापलाय ते, कारण तर अख्खे ह्याच्यामध्ये मूठ शिरत्यात.
लागलं का?
नदी आणि वाड्याचं पाणी अख्खं पूर्ण पांगलेलं ह्या वाड्याचंच. ह्या साईडला मोठा वाडा आहे, ह्यो अख्खा वाडा पूर्ण भरून उलटून बाहेर आलेला.
तर बघू शकता इकडे सुद्धा कसे मूठ आहे, अख्खे मूठ पांगलेले आहेत अख्खे मग कायच करता यायचं नाही. इथं सुद्धा एक आम्ही मासे किंवा खेकडे बिकडे पकडतोय. तर आम्ही केलं भात या वर्षी अर्धलीने, त्याच्यातही नुकसान झालेले आहे. तर बघू शकता त्या साईडने फार एकदम खालच्या कोपऱ्याला गेलते ते आणि आता तिकडून सुद्धा वाहतोय. आणि हेच शेत आहे मग हेच लावून घ्यायचंय आणि त्याच्यामध्ये काही मूठ राहिले नाही इतके. आता पूर्ण यो बांध सगळा अख्खा वाहून गेला, अख्ख्या बांध बांधावरती ठेवले होते मूठ, अख्खी वाहून गेली.
नको टाका.
तर अख्खं पाणी पाणी झालं कालच्याला.
इकडं दूर आहे ना. चांगलं
आपल्याला चांगला
ते आंबा पण जेवण ना चांगलाच वसन आणत ते ते आंबा कसला.
म्हणजे त्यांना आहे वडा ते इंद्राने जाणार मला तर इंद्राने
हो, त्याने इंद्रायणी अशी आणि टाकलेल्या त्यांना दाखवा मोठा असते.
तर आता सुरुवात सुद्धा करून घेतोय, का जितके आहे तितके लावून घेतोय, जे येईन ते येईन. चला. तर फायनली बऱ्याचशा दिवसानंतर झालेलं आहे आजच्याला एकदम ओके म्हणजे लावून झालेलं आहे. आणि तीन दिवसाचं काम होतं तर त्याला लागले जवळजवळ पाच सहा दिवस. तर पावसामुळे सगळं झालं आणि मोठा पूर आला होता त्याच्यामुळं. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. भरपूर मेहनत लागली.